नंदुरबार लोकसभेत पुन्हा डॉक्टर हीना गावित यांना उमेदवारी, विरोधाचे प्रयत्न असफल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने उमेदवारांची आज दुसरी यादी जाहीर केली आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातल्या दिग्गजांचा समावेश आहे. नंदुरबारमधून डॉक्टर हीना गावित तर धुळ्यातून डॉक्टर सुभाष भामरे, जळगावमधून स्मिता वाघ तर रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपाने खानदेशातील केवळ जळगाव लोकसभा मतदारसंघात बदल केला आहे. उर्वरित तीन खासदारांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर हीना गावित यांना उमेदवारी मिळू नये म्हणून विरोधकांकडून मोठे प्रयत्न करण्यात आले होते, परंतु सध्या तरी सर्व प्रयत्न निष्फळ झालेले दिसून येत आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.